लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत यवतमाळ येथील दर्डानगर या भागामध्ये रहिवासी असलेल्या अंजलीताई भोयर आपल्यासोबत आहे, ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहेत. त्यांच्या पूर्वजांनी त्यांना सांगितलेले जे अनुभव आहेत ते आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला त्या सांगणार आहे. ताई जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या, नाव सांगा.
मी अंजली गुणवंतराव भोयर, दर्डानगर, यवतमाळ.
हा
आणि माझे वडील विनायकराव महादेवराव येंडे, ते मरण पावले दोन हजार सात सालामध्ये.
येंडे. बर बर
पण तोपर्यंत त्यांना एवढी प्रचिती आली की प्रत्येक जागोजागी.
हो
तर माझ्या वडिलांची परिस्थिती पहिले खूप खराब होती, म्हणजे भयानक खराब होती.
बर हो
तर त्या परिस्थितीमध्ये मग माझ्या वडिलांचं लग्न झालं आणि माझी आजी लहानुजी महाराजांची भक्त असल्यामुळे माझे वडील त्यांच्यासोबत गेले तिथे.
हो अच्छा.
माझ्या वडिलांना त्यांनी असं त्यांची ओढ लागत गेली, ते सारखे सारखे तिथे दर्शनाला जायचे.
हो जायचे बाबाजीच्या काहीतरी त्यांना प्रचिती आहेत गेल्या.
हां हां हो. तर मग एकदा काय झालं, म्हणजे मी माझा जन्म झालेला होता, तर तीन एकराचा शेताचा सौदा करायचा होता त्यांना, प्लॉ आत वडिलांना.
हो वडिलाला. हम्म.
तर त्यांच्याजवळ पैसे नव्हते आणि तो जो देणारा होता तो माझ्या वडिलांच्या मागे असा लागला की हे शेत मला तुम्हालाच द्यायचं आहे.
हम्म.
तर मग बाबा म्हणे माझ्याजवळ पैसे नाही, आता करायचं काय? तर बाबा काही जरी झालं तर महाराजांना पहिले दर्शन करून यायचे.
हो विचारल्याशिवाय काही करायचं.
हां, काही विचार हां तिथे तर तिथे दर्शनाला गेले तर त्यावेळेला बुलेट गाड्या होत्या, ती जुनी गाडी होती बाबांजवळ बुलेट गाडी.
बर. अच्छा. हो
तर त्या गाडीचा जो आरसा होता तो असा बाबांच्या चेहऱ्यावर आला, असा चमकला तो.
हो
त्यावेळेला हे मंदिर नव्हतं, आता जे नवीन मंदिर आहे ना ते नव्हतं त्यावेळेला.
हो हो नव्हतं.
तर गाडी उभी केली आणि तिथे बाबा दर्शनाला गेले.
हम्म.
बाबांना बघितल्याबरोबर महाराज म्हणे, अरे तो ती गा आरसा काढ, तो आरसा काढून टाक, ती गाडी बाजूला कर, असं बाबांना तो हे केला.
हो असं असं. अच्छा.
बाबांना वाटलं चमकून राहिलं असेल चेहऱ्यावर वगैरे म्हणून म्हणत आहे.
हो बरं.
तर मग बाबा यवतमाळला आले.
हम्म.
यवतमाळला आले, शेतीचा जो स जो होता तो घरी आला परत, लगेच आला दुसऱ्या दिवशी.
बरं.
म्हणे साहेब तुम्ही मला शेत तर तुम्हाला द्यायचं आहे, तुमच्या मुलीचं बारसं आहे, तर असं करा.
हो
बाबा म्हणे माझ्याजवळ तेवढे पैसे जमत नाही, तर ही गाडी विकून टाका म्हणे तुम्ही म्हणे. तर ती फक्त त्यावेळेला दोन हजार रुपयाची गाडी विकून टाकली.
विकली.
आणि माझं बारसं होतं त्या दिवशी, तर म्हणे माझ्या मुलीचं बारसं आहे, तर असं करा म्हणे, तुमच्या मुलीला माझ्याकडून मी काहीतरी भेट म्हणून म्हणे पैसे कमी करतो.
बर. हो. बरं.
तर तो अडीच तीन हजार रुपयामध्ये फक्त तो सौदा झाला बाबांच्या. ते तीन एकर शेत शेताचा, ते तीन एकर शेत गावात आलं.
शेताचा. हो.
माझ्या लग्नाच्या वेळेला त्याचे यवतमाळच मोहा.
कोणत्या गावाला? यवतमाळला. बरं.
तर त्याचं लेआउट पाडलं बाबांनी, त्याला लहानुजी महाराज नगरला नाव दिलं त्या लेआउटला.
अच्छा. हो काय.
आणि तिथे त्यांचं हे होतं म्हणजे एक संकल्प होता की इथे मी मंदिर बांधील म्हणून, पण त्यांचा अपघाती मृत्यू झाला.
बरं. हो काय.
हां, तर त्यामुळे ते त्यांचं स्वप्न राहिलं. तर आता तो माझा भाऊ करणार आहे ते, मी आणि माझा भाऊ ते त्यांचं ते मंदिराचं जे काम आहे तो करणार आहे आम्ही.
काय करणार आहे असं संकल्प आहे. अच्छा, तुमच्या वडिलाची इच्छा.
म्हणून हो, त्यांनी ठरवलं होतं, त्यांनी लेआउटला नावच दिलं आणि त्यांनी तिथे घर बांधलेलं होतं.
हो. हो. लेआउट कुणीकडे आहे आता?
तुम्ही धामणगाव रोडला जाता ना, हां, तर बस धामणगाव रोडला पहिले मोरचं लेआउट आहे.
हो.
मोरचं लेआउट झाल्यावर माझ्या बाबांचं लेआउट आहे, लहानुजी महाराज लेआउट. हो हो, तिथे त्यांनी घर पण बांधलेलं होतं.
अच्छा. हो का.
तर तिथे प्लॉट पडले, त्या प्लॉटवर माझं पूर्ण लग्न झालं आणि पैसेही उरले त्यांना. म्हणजे त्या तीन एकरावर त्यांचं परिस्थिती खूप छान झाली, पीक खूप छान व्हायचं त्या तीन एकरामध्ये.
हो. हो.
पण मग ते गावात आलं ना, तर गव्हर्मेंटने ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यावर की हे गावात पाहिजे नाही, म्हणून लेआउट केलं.
हम्म. हो. म्हणून मग ते लेआउट.
नाही तर ते हो हो, आता आमची वडिलांची शेती आहे तरोडा म्हणून, तिथे दहा एकर शेत घेतलेलं आहे बाबांनी.
मग ते विकून काही शेत वगैरे घेतलं का मग? बाहेर. अच्छा.
हो, आणि हे ज हे स्वप्न आता बाबांचं जे आहे शे मंदिराचं, तो माझा भाऊ करणार आहे.
आणि हो हो. हो.
आणि दुसरा अनुभव म्हणजे मला लग्नाला पाच वर्ष होऊन गेलेले होते, मला मूल नव्हतं होऊन राहिलं. तर माझे हां, तर खूप चिंतेत होते बाबा माझे.
तुम्हाला. बरं. हो.
तर सारखे ते आरवी, मी आर्वीला होती, आम्ही पाच वर्ष राहिलो आर्वीला.
हो काय.
हां, तर मग आम्ही मी नव्हती, माझे मिस्टर वॉटर सप्लायला इंजिनियर आहे, हां, एम जे पीला.
आर्वीला तुम्ही सर्व्हिसवर होत्या का? अच्छा, तिथे. अच्छा.
तर आम्ही दर रविवारी मग दोघंच होतो, तर मग मंदिरात जायचो स्कूटरनी टाकरखेडला, तिथे बसायचो असं पुष्कळ वेळ.
हं.
मग आमचं असं पश्चाताप व्हायचा आम्हाला की आपल्याला मूलबाळ नाही आहे असं.
हो.
माझे वडील मग मी तिथे असल्यामुळे त्यांच्या जास्त चकरा होत होत्या, महिन्यातून एक तरी चक्कर होतच होती.
बरं.
तर मग त्यांना तिथे हे झाला की कुठ तुला कुठेच काही करायची आवश्यकता नाही,
हो.
तुझ्या मुलीला मुलगा होईल. आता त्याच मुलाचं लग्न.
अच्छा, असा साक्षात्कार झाला.
हो, म्हणजे आम्हा मला माझा मुलगा जो आहे तो प्रसादच आहे महाराजांचा. हो
आणि हे सर्व सांगताना तुम्हाला अक्षरशः गहिवरून आलेलं आहे.
हो हो.
ही म्हणजे हे सगळं घडलेलं आहे माझ्यासोबत.
ही हो.
हो
बरोबर. तुमच्या जीवन प्रवासात हे बाबाजीनं सगळं घडवलेलं आहे.
हो. आणि मग तिथून नंतर काय झालं, मला मुलगा झाला व्यवस्थित, डिलेवरीत त्रास झाला, परीक्षा घेतली, सगळं झालं.
हो.
आणि मग तिथून तो चार वर्षाचा झाला, नंतर आमची तिथून ट्रान्सफर झाली नागपूरला.
बरं.
तर आमची परिस्थिती अशी जेमतेम होती, फक्त साहेबांची नोकरी होती, बाकी घरी बॅकग्राऊंड नव्हतं आम्हाला काही.
बरं. हो.
तर मला खूप चिंता वाटायची की आपल्याला घर नाही आहे, प्लॉट नाही आहे, आपल्याला कसं होईल.
हो.
तर मला मग जायच्या आधी मी मुलाला घेऊन दर्शनाला गेली एकदा, गाव सोडायचं म्हणून.
हं.
तर घरी आल्यानंतर मला दुपारी झोपेत मला प्रत्यक्ष महाराज असे माझ्या जवळ येऊन मला असं हात फिरवून, असं पूर्ण मला असा हात फिरवून, तू काळशानी आमच्या ह्या घराचं बांधकाम झालं, हे एवढं मोठं घराचं स्वप्न पूर्ण झालं, ही महाराजांची आहे.
असं.
तर
म्हणजे हा प्रत्यक्ष अनुभव साक्षात्कार तुम्हाला दिला, दृष्टांत दिला.
हो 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 की तुझं.
हो. आणि तुमचा मुलगा काय करतो?
माझा मुलगा बँक ऑफ इंडियाला असिस्टंट मॅनेजर आहे.
अच्छा.
हो. आणि बी एम बी ए झालेला आहे तो, एक्झाम थ्रू बँक ऑफ इंडियाला लागला तो, असिस्टंट मॅनेजरच्या पोस्टवर आहे.
हो. असं असं. हो.
आता कुठलंही बाबा गेल्यानंतरही आम्ही महाराजांना आमच्या घरी लग्न कार्य असो, शुभ काही असो, इवन पेरणी जरी करायची असेल तरी एकदा तिथे दर्शनाला आम्ही, मुलाचं लग्नाचं फक्त लग्न जमलं तरी मी आणि साहेब आम्ही दर्शनाला आलो, तिथे दर्शन केलं जे काही आणि तिथे डोनेट करायचं आहे ते करतो आम्ही.
हो. हो. जात असतो, येताच बाबा. आले. हो. हो.
म्हणजे अजूनही आम्हाला त्यांचे दृष्टांत आहे आहे हो, महाराजांचे दृष्टांत आहे, भरपूर आहे.
दृष्टांत. तर ताई, तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचा कृपाहस्त तुमच्या कुटुंबावर कसा आहे आणि तुम्हाला कसा व्यासंग लागला, तुमचे वडील याला कारणीभूत आहे आणि तिथून तुम्हाला व्यासंग आहे आणि भोयर साहेब पण याच्यामध्ये समाविष्ट आहे.
हो. हो. इन्वॉल्व आहे. हो हो हो
तर तुम्ही जे काही अनुभव साक्षात्कार तुम्ही सांगितले बाबाजीचे, याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.